राम राम मंडळी, मी सदाशिव आडकिने, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. हे आपण बघताय SRTचं 6 वर्ष. काल परवा आमच्या वसमत तालुक्यात मोठी ढगफुटी झाली. पूर्ण तालुकाभराचं पाणी जवळपास या बागेत येत असते. खूप मोठा पूर येत असते दरवर्षी. यावर्षीसुद्धा आला होता. या निघालेल्या तणाला आपण राऊंडअप मारलं होतं पूर येण्याच्या थोडंसं 1-2 दिवस अगोदर. त्याच्यामुळं या शेतातलं हे जे कंपोस्ट आहे हे आपण बघताय, हे जांबाचा पालापाचोळा, काडी कचरा हे पूर्ण वावरातच राहिला आहे. नाहीतर दरवर्षी हा कचरा वाहून जायचा आणि हा जागीच राहिल्यामुळं याचा कंपोस्ट खत होईल आपल्या या बागेला आणि एकदम छान हेल्दी बाग हे आपण बघताय ही या ठिकाणी आहे. हा दुसरा बहार आहे, हा पहिला बहार आहे, हा जो दिसतोय तो. हे 2 बहार आहेत आणि आता तिसरा बहार जो येईल तो रमजानमधला बहार असेल. आपण वर्षातून 3 वेळा पेरू घेतो SRTवर. कुठलंही खत नाही, फवारणी नाही, ड्रेचिंग नाही, औषध नाही आणि 3 बहार आपले एकदम छान व्यवस्थित येतात. ॲक्च्युअल इथं आपल्याला एक 3 एकर क्षेत्रफळावर जंगल शेती बनवायची आहे. पूर्ण पाणी साचले. इथं थोडासा खड्डा आहे, हे काडी कचरा थोडासा इथं वाहिला आहे पण वाहून गेला नाही. हे आपण बघू शकता, हे पूर्ण पाणी साचलंय. इथं हा गाळ, हा सुपीक गाळ हा नदीच्या पुरामध्ये वाहून आलेला आहे. हा तुम्हाला दाखवतो. दरवर्षी या शेतातून गाळ वाहून जात होता आणि यावर्षी इथं हा सुपीक गाळ हा येऊन थांबलेला आहे. हा बघताय, हा गाळ आहे, हा पूर्ण गाळ आहे. या काडी कचऱ्यामुळं हा इथं येऊन थांबला आहे. इथं खड्डा होता, खूप मोठा खड्डा होता. आता हे बुजत बुजत आला आहे. 1-2 वर्षात हा खड्डा पूर्ण कव्हर होईल. हे असं झाडाच्या बुडाला हे कचरा अडकला आहे, आपण बघताय, हा कचरा बघताय. हे फक्त SRTमुळे शक्य आहे. ज्यांची कोणाची जमीन ओढ्याच्या कडीला, नालीच्या कडीला असेल त्यांनी जर SRT प्रमाणे शेती केली तर वावरातला वाहून जाणारा गाळसुद्धा थांबू शकतो. हे दाखवायचं या व्हिडिओच्या द्वारे. हे आपण बघताय, खूप हेल्दी बाग आहे. साध्या पद्धतीत आपली शेती आहे पूर्ण, विना नांगरणी, विना मशागत, विना मेंटेनन्सची ही शेती आहे. आणि हे पूर्ण आपण जंगल शेती बनवणार आहोत. हे लाकूड वाहून आले, हे पुरामध्ये मोठं संगीन लाकूड आहे, चिंचचं वाहून आले. हे या पद्धतीत हे असं आहे.
स्क्रीनवर दिलेला नंबर SRT office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा. धन्यवाद.